काडी ढोका खाली ढोका इकडे सनावा ढोका बीलेवू पत्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये दे पूर्ण देशामध्ये दे, माजी मंत्री जितेंद्र आव्हाडाचा आज निश्चय नोंदवलेला आहे आम्ही सर्वांनी त्या गोष्टीचा निषेध करतो ते विसरून गेले ज्या महामानव भारतरत्न बाबासाहेबांच्या घटनेमुळे त्यांना जे पद मिळाले जे आमदार झाले मला वाटतं त्यांचा अपमान त्यांनी केलेला आहे त्यांची प्रतिमा फाडलेली आहे त्यांनी म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध करतो आम्हीच नाही तर सर्व जनता त्यांचा निषेध करते आज त्यांनी जरी माफी मागितली असतील पण ते माफी लायक नाही आहे म्हणून आज त्यांचा निश्चित करतो आहे येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना ज्या घटनेमुळे ते आमदार झालेले जनता त्यांना त्यांची जागा दौऱ्या राहणार नाही मला वाटतं हे शरद पवार राष्ट्रवादीचे जे नेते आहेत सतत राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे मग काँग्रेस असतील शरद पवार राष्ट्रवादी असेल सतत राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करणे आणि काही ना काही शब्द खोकून मला वाटतं स्वतःची प्रस्थितीसाठी काहीतरी हाव करणे हा त्यांचा धंदा झालेला आहे आज आम्ही त्यांचा निषेध करतो आज जितेंद्र आव्हाडाचा आम्ही निषेध करतो